स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज ना तुम्हाला माझा चेहरा थोडासा दिसत असेल, बरं नव्हतं, सर्दी इतकी झाली होती मला, वातावरण चेंज झालं, थंडावा आला, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होतोच. तर आता मी पहिले जाणार आहे सकाळी सकाळी मतदान करायला. मतदान सकाळी याच्यासाठी की गर्दी राहते नंतर, आणि मग कामात एकदा लागलं का नंतर नंतर करता करता टाईम खूप होऊन जातो. तर त्याच्यामुळे मी पहिले मतदान करायला जाणार आहे. आणि मला संध्याकाळी जायचं आहे लग्नाला. तेही माझी तब्येत बरी नाही आहे, होणे होणे माझं चालू आहे, कारण का बरं नसलं तर मग थंडीचा अजून त्रास होतो. तर बघू संध्याकाळी थोडंसं बरं वाटलं तर संध्याकाळी लग्नाला जाणार आहे. लग्न आहे, love marriage आहे आणि पूर्ण छान अरेंज पद्धतीनं, मुलगा फॉरेनचा आहे, तर ते तुम्हाला आता दिसणारच जेव्हा मी जाणार.
Hours later.
तर संध्याकाळी ही साडी घालणार आहे मी. मोठं प्रश्न पडते जेव्हा कुठं जायचं म्हटलं तर. तर चला आता रेडी होते.
फायनली माझी साडी झाली आता आणि मेकअप पावडर लावला आहे बस, आणि थोडंसं सनस्क्रीन लोशन, कारण का मला वेळ नाही भेटला. नेहमीसारखी माझी, मी नेहमी ठरवते चांगली तयारी करेन, पण काही होत नाही, गडबड होते. तर माझी आता तयारी झाली, साडी पण दिसत असेल तुम्हाला नेसली आणि एक मिनिट उजेडात दाखवते. तर आता कशी दिसून राहिली नक्की कमेंटमध्ये सांगा. हेअरस्टाईल पण बघा, हेअरस्टाईल कशी दिसत आहे. तर चला आता चालू आपण लग्नाला. जसं तुम्हाला सांगितलं होतं बघाशी मी की मला आज एका रिसेप्शनमध्ये जायचं आहे आणि खास रिसेप्शन आहे, काहीतरी वेगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाऊ. आणि मस्त हिरव्या बांगड्या घातल्याची इच्छा झाली, साडीवर हिरवा कलर होता म्हणून चला म्हटलं मॅच करा. तर चला आता निघू आपण. आता आम्ही सगळ्या मैत्रिणी दोघी
बस बाहेर नाही तर मग माझ्या पटकन लॉक नाही लागत.
आम्ही दोघी जण मस्त तयार झालो आहे ना, घरगुती तयारी आमची. याची तरी पार्लर गेली तरी येते काही, मला तर काहीच नाही येत. चला आता वाट बघत आहे आम्ही. एका मैत्रिणीची गाडी आहे फोर व्हीलर, तर त्याच्यात आम्ही चाललो आहे आणि मुलं ओला नाही चालले आहे. पुढच्या वेळेस मी असं घालण्याचा प्रयत्न करेन. <laughs> मी घालत नाही पण नक्की प्रयत्न करेन. चला वेळ होता आपल्याला, मस्त रील बनवतात ते गेल्यावर. आता फायनली आम्ही आलो आता इथे. हेच आहे ना? हां, चला. हे चालू झालं आणि लग्न चालू झालं आहे. वेळ झाला शेवटी.
तर विदेशी जावई आहे, अमेरिकेत असतो मुलगा आणि मुलगीसुद्धा अमेरिकेतच एज्युकेशन म्हणजे नोकरीसाठी तिथेच होती, त्याच्यामुळे तो मुलगा तिथलाच आहे. आणि लग्न बघा किती सुंदर केलं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे या लग्नातली मला जी आवडली ती म्हणजे ना, विदेशात राहूनसुद्धा मुलीनी सगळं जे कल्चर असतं आपलं ते पूर्णपणे जसंच्या तसं, म्हणजे आईवडिलांच्या इच्छेचा आदर आणि सगळ्या गोष्टी तिने केल्या, जरी मुलगा विदेशातला असला.
आता मी जयमंगल
आणि त्या लोकांनीसुद्धा खूप छान प्रकारे एन्जॉय केलं हे लग्न. दिसत होतं त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. आणि Buddhist पद्धतीने लग्न आहे चालू इथे आणि लग्न लागलं. आणि आता इथे ज्यांचं फोटोशूट चालू आहे. आणि मुलगा इतका गोड होता ना, म्हणजे आम्ही जेव्हा स्टेजवर गेलो ना तेव्हा पण छान बोलला. तुम्हाला आता दिसेलच पुढे पुढे, पण खूप छान फोटोशूट काढले. आणि मुलगी इतकी सुंदर होती ना, म्हणजे तिचा चेहरा जो ना इतका अट्रॅक्टिव्ह होता ना, असा महालक्ष्मीसारखा चेहरा दिसत होता तिचा, खूप गोड दिसत होती. आणि खूप सिम्पल साधं सोबर मेकअप केलं, तिला एकदम भडक मेकअप आवडत नाही. आणि खरंच म्हणजे इतकं छान जोडपं दिसत होतं ना, आम्ही जवळून बघितलं तेव्हा म्हणून तुम्हाला सांगतो, खूप छान जोडपं दिसत होतं. तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि बघा इतका छान दिसत होता ना, जोडपं पण मस्त दिसत होतं. मी व्हिडिओ काढत होते तर ते हसले व्हिडिओ बघून. आणि हे आहे मुलाची आई आणि त्यांनी छान साडी वेअर केली होती आणि साडी इतकी सुंदर दिसत होती त्यांच्यावर, खूप मस्त. आणि ते फुल एन्जॉय, म्हणजे त्यांना हे लग्न असं आपल्या आपल्या पद्धतीचं लग्न तर खूप छान वाटलं. तुम्ही कितीही मोठे व्हा. तर आम्ही त्यांच्या सासूसोबत फोटो काढले इथे. आणि हे तिची सासू सासरे आहे, पूर्ण बघत होते जेवण वगैरे कसं काय. तर इथे सगळं जेवणाची अरेंजमेंट केली होती आणि खूप छान सुटसुटीत होतं. असं गर्दी म्हणजे जेवायला असं व्यवस्थित होतं, मोकळं मोकळं, नाही तर मग ते गर्दीत जेवण नाही होत. आणि थंडी होतीच तिथे. आणि जेवण पण खूप मस्त, म्हणजे एकदम तिखट नाही, खूप मस्त जेवण केलं होतं. म्हणजे माझ्या मुलाला खूप आवडलं, तो म्हणाला खूप मस्त जेवण यांनी केलं होतं, सोय मस्त केली होती. आणि सगळ्यात चांगले म्हणजे लोकं खूप छान होते. आणि लग्नामध्ये आता आम्ही लग्न लावत आहे, म्हणजे पाकिटात पैसेच देत आहे, कारण का मुलगी बाहेर राहते, त्याच्यामुळे गिफ्ट काही घेतलं नाही. आणि इथं बघा त्यांनी किती सुंदर अशी मांडणी केली आहे जेव्हा इथे लग्न लागलं तेव्हा. म्हणून मी तर छोटंसं मला दिसलं तिथे ते मी फोटो काढला. तर इथे सगळे जे जे पण पाहुणे येत होते, ती मुलगी विदेशात राहूनसुद्धा तिचे संस्कार न बघून मला खूप भारी वाटलं. प्रत्येकाशी बोलत होती, प्रत्येकाशी तिच्या नवऱ्याला सांगत होती की हे कोण आहे, हिची मैत्रीण आहे, आईच्या मैत्रिणी आहे, बहिणीच्या मैत्रिणी आहे. तर सगळे ती व्यवस्थित सांगत होती तिच्या मिस्टरांना तिच्या लँग्वेजमध्ये. आणि तो पण इतका छान बोलत होता सगळ्यांशी. तर ह्या गोष्टीनं तुम्ही याच्याहून कळते तुम्ही कशा वातावरणात वावरता, तुमची घरामध्ये तुम्ही चार लोकांमध्ये गेल्यावर सुद्धा तुम्ही कितीही मोठे झाले तर तुमचे पाय जमिनीवर आहे हे याच्यातून कळते. आणि त्या मुलीच्या वागण्याहून तर मला खूप चांगलं वाटलं. मला थोडंसं वाटलं तर मी तिला बघितलं नव्हतं, मी डायरेक्ट लग्नातच बघितलं आहे आणि फोटोमध्ये बघितलं आहे त्यांच्या, कारण का ती इथं नव्हती राहत, ती फक्त आली तर कोणाचं लग्न असलं तर इथं यायची. पण तिची सिम्प्लिसिटी ना खूप भारी दिसत होती ती. जे मुली नवरीना खूप बटबट आवडते ना, ते तिला बिलकुल ना. तिचं मेकअपच मला खूप आवडलं होतं, खूप सुंदर.
आणि ती सांगत होती सगळ्यांना की हे यूट्यूबर आहेत आणि त्यांचे बाबा पण म्हणत होते की ब्लॉग आहे. मी म्हटलं हो नक्कीच ब्लॉग येणार आहे यूट्यूबवर. आणि ते छान बोलले आमच्याशी, ब्लॉग बघते माझी मम्मी पप्पा सांगत होती ती तिथे स्टेजवर सांगत होती तिच्या मिस्टरांना. आणि ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. हे पूर्ण जॉईंट फॅमिली आहे, मेंढे फॅमिली आहे आणि खूप मोठं कुटुंब आहे यांचं. आणि खूप छानपणे त्यांनी लव्ह मॅरेजला अरेंज मॅरेज केलं. आणि बघा मुलाचे आईवडीलसुद्धा प्रत्येकाशी, सगळ्यात खास गोष्ट मला त्यांची एक आवडली, जे जे पण लोकं स्टेजवरून खाली जात होते सगळ्यांना ते नमस्कार करत होते तिथून जाताना दोन्ही हात जोडून. म्हणजे 2-4 दिवसात ते आपल्या इकडली जी भाषा असते, मान सन्मान असतो, आदर असतो, ते शिकले होते इथे. तर ह्या गोष्टी दिसायला ना तुम्हाला छोट्या वाटत असेल, पण खूप भारी वाटलं मला मनापासून की कुठेही राहा तुम्ही, पण आपली संस्कृती, आपली जी आपलं आपण ज्याच्यामुळे आज इतकं मोठं बनलो त्याला तुम्ही एवढी रिस्पेक्ट दिली तिथे. नाहीतर काही काही ठिकाणी मुलं मोठे होतात आणि त्यांना ह्या गोष्टी ऑड वाटायला लागतात. पण त्यांनी जे आज करून दाखवले की कुठेही गेलं तरी आपली संस्कृती आणि आपलं आपण ज्यांच्यामुळे आज आपल्याला एवढा मोठा आनंद मिळाला आहे ते सगळं तिथे त्यांनी वंदना करताना सगळ्या गोष्टी त्या केल्या जे प्रॉपर असतात. ते खूप भारी वाटलं मला.
लग्न झालं, मस्त झालं, सगळं झालं.
तर आता चाललो आम्ही घराकडे.
<laughs> ब्लॉगमध्ये सगळे आले आणि ज्यांच्या घरचं लग्न त्यांनी स्पेशल सांगितलं ब्लॉग काढा म्हणून म्हणून काढला. बाय. चला आता निघतो आम्ही. भरपूर फोटो सेशन झाले, रील्स झाले आहे आणि गाडीची वाट बघत आहे. चला आता मैत्रिणीचीच गाडी आहे आणि एक मुलं ओलाने चालले आहे. चला निघतो आता. इकडे चालू आहे फोटो सेशन. जो तो फोटो सेशनमध्ये लागलाय तिकडे. <laughs> प्रत्येकाचे स्वतःच्या लग्नात ज्या ज्या फोटो नाही काढले ते याला दुसऱ्यांच्या लग्नात हाऊस पूर्ण करून घेतो आपण, नाही का? चला आता इकडे चालू आहे फोटो काढणं. एवढे फोटो काढले मी तरी मन नाही भरलं बाईचं. <laughs> चला आता निघालो आता आम्ही आमच्या घराकडे. किती वाजले आता? रात्रीचे 10 वाजले. मस्त झालं लग्न, मस्त झालं, बढिया झालं.
10 वाजून 7 मिनिटं. छान लग्न होतं. पहिल्यांदा फॉरेनरचं लग्न अटेंड केलं म्हणा.
तुझ्या घरीच तो होतं.
<laughs> माझ्याकडे होतं, मी दोन केले.
हिच्या काकाची सून पण फॉरेनरच आहे ना. फॉरेनची बाटली नसते, फॉरेनच्या जवळ आहे इकडे.
सुंदर दिसते ती.
थकलो आम्ही. छान लग्न झालं, मस्त झालं. आणि मुलगी इतकी छान दिसत होती ना, मी ओरिजिनल जवळून फोटो काढू शकले नाही, मला तिथे थोडंसं कम्फर्टेबल नव्हतं वाटत, पण खूप सुंदर होती. आणि मुलगा तर इतका छान होता ना, म्हणजे ना बिलकुल असं त्यांच्यामध्ये ॲटिट्यूड नव्हतं बोलण्यामध्ये, एकदम म्हणतो ना सालसपणा. मुलाची आई ती इतकी छान होती ना, खूप मस्त होती, सगळेच छान होते. आणि मेन म्हणजे ते सगळ्यांना जाताना नमस्कार करत होते. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बघा, विदेशात राहूनही आपली संस्कृती शिकण्याचं त्यांना किती आवड असतं. आणि म्हणजे आपण तरी लग्नामध्ये म्हणतो ना, मुलाच्या आईने मला जेवायला बोलावलं, मुलीच्या आईने मला जेवायला बोलावलं नाही. त्या मुलाची आई स्वतः ताट घेतलं वाढून आणि जेवायला बसल्या. म्हणजे किती साधेपणा खरंच. काही काही गोष्टी ना दुसऱ्यांकडून पण शिकण्यालायक असतात. तर खूप छान वाटलं, मस्त वाटलं लग्नामध्ये जाऊन. आणि फॉरेनचा जवाई पण खूप छान लोक सगळे. तर नागपूरमध्ये love marriage म्हणजे बऱ्याच ठिकाणी मस्त अरेंज पद्धतीनं होत आहे आणि खूप छान समजून बरेचसे मी love marriage नागपूरमध्ये गेलेले. आजचं पण हे लव्ह मॅरेजच होतं आणि खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटली जोडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर पण करा. आणि मुलींना दोघाही वर वधूला आशीर्वाद द्या तुमचे.